नमस्कार, आज आपण मोमोज आणि मोमोजचा सॉस कसा बनवायचा त्याच्यासाठी त्याची रेसिपी बघूया. त्यासाठी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मोमोज होतील एवढ्या प्रमाणासाठी. एक थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडं तेल घालायचं आहे अर्धा चमचा, आणि त्याचा व्यवस्थित सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. सर्वप्रथम डो बनवायचं आहे, मग त्याचं स्टफिंग बनवायचं आहे, नंतर सॉस बनवायचं आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण म तुम्ही रेसिपी बघा, त्याच्यामध्ये मी सॉस पण कसा बनवलेला आहे, स्टफिंग कसं बनवलेलं आहे. आता ह्याला थोड्या वेळ दहा ते पंधरा मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेलामध्ये पहिला दीड एक चमचा लसूण बारीक चॉप करून, अर्धा चमचा आलं बारीक चॉप करून घेतलेलं आहे. एक आपला रेग्युलर कांदा बारीक कापून घेतलेला आहे. काळी मिरी पूड एक चमचा, हिरवी मिरची एक बारीक कापून घेतलेली आहे, गाजर बारीक चॉप केलेला आहे एक गाजर, एक छोटासा कोबी म्हणजे दो एक दीड वाटी एवढा कोबी बारीक असा कापून घेतलेला आहे. हे हाय हीटवर करायचं आहे, ह्याला ओव्हरकुक करायचं नाही आहे. आता एक शिमला मिरची बारीक कॉप कापून घेतलेली अशी आणि मीठ घालून घ्यायचे आणि कांदा पात घालून ह्याला थोडंसं हाय हीटवरच परतून घ्यायचं आहे. आता हे आपलं स्टफिंग रेडी आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे, तोपर्यंत आपण सॉस बनवून घेऊया. त्यासाठी मी पाच टॅमॅटो घेतलेले आहेत, ती उभी चीर दिलेली आहे मध्ये, आणि पंधरा ते वीस बेडगी मिरची घेतलेली आहेत आणि चार पाच तिखटाची मिरची घेतलेली आहे. तुम्ही सगळ्या तिखटही, तुम्हाला तिखट सॉस हवा असेल तर सगळ्या तिखटही घेऊ शकता. आणि हे आता सगळं गरम पाणी करत ठेवले, हे सग टॅमॅटो आणि मिरची ह्याला उकडून घ्यायची आहेत व्यवस्थित, टॅमॅटोची सालं निघेपर्यंत व्यवस्थित अशी. आणि हा सॉस मी बनवेल, हा सॉस बन तोही ह्यातला एक चमचा त्या स्टफिंगमध्ये, तुम्हाला जर टेस्ट अजून चांगली हवी असेल तर त्यामध्ये स्टफिंगमध्ये ह्यातला एक चमचा सॉसही घालू शकता. जर लहान मुलांना द्यायचं असेल तर न सॉस नाही घातलेला चांगलं. आता ह्या टॅमॅटोची सगळी सालं काढून घ्यायची आहेत आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून मिरची आणि ह्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, टॅमॅटो आणि मिरचीचं बिलकुल पाणी न घालता हे दोन्ही वाटून घ्यायचे आहेत, एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. बारीक अशी बा सॉरी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची अशा प्रकारे. बघा एकदम मस्त लाल कलर झालेला आहे. आता ह्याला दोन ते अडीच चमचे असं तेल, तेल थोडं जास्त घालावं लागतं, त्यामध्ये एक दीड चमचा लसूण टाकून घ्यायचं आहे बारीक चॉप केलेला, अर्धा चमचा आल्या चॉप केलेलं, आणि ही जास्त ओव्हरकुक करायचं नाही, शिजवून घ्यायचं नाही लसूण. आणि त्यामध्ये पटकन पेस्ट घालून घ्यायची आहे ही. आणि ह्यामध्ये थोडंसं काळी मिरी, अर्धा चमचा काळी मिरी पूड घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि थोडीशी साखर, अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता ह्यामध्ये एक दोन चमचे केचप घालायचे आहे, अडीच चमचे अडीच ते तीन चमचे विने सोया सॉस घालायचे. सोया सॉस तुम्ही जास्तही थोडा घालू शकता. विनेगर घालायचे दोन चमचे आणि विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूचा रसही घालू शकता. आणि ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून एक पाच मिनटं उकळवायचं, वाफ येईपर्यंत थोडंसं स्टीम द्यायची आहे. बघा आपला हा सॉस आता रेडी झालेला आहे. हा सॉस तुम्ही बनवून पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, जास्त बनवून घेऊन. बघा आता मी ह्या बाउलमध्ये किंवा तुम्ही ग्लास काचेच्या जारमध्ये पण काढून असा फ्रीजमध्ये ठेवू शकता. बघा किती सुंदर असा स्वच्छ मस्त असा सॉस आपला रेडी आहे. आता आपण मोमोजसाठी मोमोज बनवायला घेऊया. त्यासाठी आता हे पीठ पंधरा मिनटं रेस्ट करून ठेवलेलं बघा किती सॉफ्ट असं. आता पुरी एव पुरी एवढ्या आकाराच्या अशा पातळ पुरी लाटून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये हे स्टफिंग भरून बघा अशा प्रकारे अशा पाकळ्या करून अशा मो मोदकासारख्या किंवा तुम्ही कुठल्याही शेपमध्ये देऊ शकता मोमोजचा शेप, पण शक्यतो मोदकासारखा दिलेला असतो त्याला शेप, तर तो चांगला वाटतो. बघा अशा प्रकारे सगळे बनवून घ्यायचे आहेत. एका मोदक पात्राला किंवा चाळणमध्ये पण त्याला तेल लावून असं त्यामध्ये सगळे मोदक हे मोमोज बनवून घ्यायचे आहेत. बघा मी आता सगळे बनवून घेते. ह्या प्रमाणामध्ये मी जे हे प्रमाण घेतलं ह्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मोमोज होतात आणि हे दोन वाटी पिठामध्ये छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि अशा प्रकारे सगळे मी बनवून घेते. असे मस्त अशी रेसिपी आहे. आता मी हे एक सात ते भाज्या शिजवलेल्या आहेत, ओव्हरकुक तर करायच्या नसतात, त्यामुळे थोडे सात ते आठ मिनिट त्याला फक्त स्टीम द्यायची आहे हाय हीटवर. अशा प्रकारे सगळे मी बनवून घेते. बघा हाताला चिकटत नाही, समज म्हणजे समजायचं की आपले मोमोज रेडी आहे. आता हे मी काढून घेते आणि अशाच प्रकारे तुम्हीही माझे सगळ्या रेसिपी पाहत असतील तर माझ्या रेसिपीला तुम्ही कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी येत आहेत त्या तुम्ही नक्की पहा आणि बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशा झाल्या. बघा अगदी मस्त असे मोमोज आणि त्याची चटणी सॉस रेडी आहे. बघा किती सुंदर अशी चटणीलाही कलर आलेला आहे आणि मोमोजचं स्टफिंग बाहेरून दिसतं म्हणजे मोमोजही सुंदर झालेले आहेत. बघा खूप छान अशी रेसिपी आहे, नक्की बघा. धन्यवाद.